आपली आजची डिश आहे chana koliwada. तर ही chana koliwada ही डिश तुमच्या लक्षातच असेल कोणासाठी असेल, पण ही नॉनव्हेज खाणाऱ्यांसाठी ही डिश असते. नमस्कार, खमंग रेसिपी मराठीमध्ये आपले स्वागत आहे. तर बऱ्याच दिवसातून आपण आज रेसिपी टाकत आहोत. तर आजची आपली रेसिपी आहे chana koliwada. तर ओळखणाऱ्यांनी ओळखलीच असेल कशासाठी असते ही रेसिपी. तर चकना म्हणूनही ती खाल्ली जाते किंवा दुपारच्या वेळेत आपल्या मुलांना काय खायला द्यायचं त्याच्यासाठीही आपण ही रेसिपी करून देऊ शकतो. तर आता हे चणे मी स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. पाव किलो चणा आहे हा, मी स्वच्छ पाण्या भिजत घातला होता रात्री, आता स्वच्छ पाण्याने असा धुवून घेतला आहे, एका चाळणीवर काढून घेतला आहे आणि आता आपण तो कुकरला लावून घेणार आहोत. तर इथे मी कुकर ठेवला आहे. हे चणे मी आता कुकरमध्ये घालून घेते. तर आता हे चणे आपण कुकरला घालून घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये आता मी पाणी घालून घेणार आहे. आता आपण पाणी घालून झालेलं आहे आपलं. आता आपण याच्यात दोन ते तीन शिट्ट्या करू, शक्यतो तीनच शिट्ट्या करून घेऊया आपण, म्हणजे आपले चणे जास्त शिजायलाही नको आणि एकदम त्याचा गाळ व्हायला नको. तर तीन शिट्ट्यात अगदी छान असे आपले चणे शिजतात. तर आता आपण गॅसवर कुकर ठेवलेला आहे, तर आपण त्याच्या तीन शिट्ट्या छान अशा करून घेऊया. चणे छान असे उकडलेले आहेत, तर मी ते चाळणीवर काढून घेतलेले आहेत. ते आपल्याला जास्त अजिबात उकडायचे नाही, आपली भाजी होईन असे इतपत आपल्याला उकडायचे आहेत ते जास्त. ह्या अजून एक शिट्टी घेतली तर भाजी झाली असती, पण हे काय व्यवस्थित आपले चणे असे उकडलेले आहेत. तर आता आपण याच्यासाठी काय मसाला लागतो ते पाहूया. आता आता आपण साहित्य घेतलेलं आहे, लाल तिखट घेतलं आहे एक चमचा, सा मसाला घेतलेला आहे, जिरं पूड घेतलेली आहे, थोडी काळ्या मिऱ्याची पूड घेतलेली आहे आणि जिरं पावडर घेतलेली आहे, मीठ घेतलेलं आहे आणि काळं मीठ घेतलेलं आहे. तर आता आपण इथं बेसन घेतलेलं आहे, कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, मैदा घेतलेला आहे, दोन अर्धी अर्धी वाटी घेतलेले आहेत आणि बेसन कमी घेतलेलं आहे, आपण दोन ते तीन चमचे बेसन घेतलेलं आहे. आता आपण तेल घालून घेऊया एका बाउलमध्ये. तेल घातलं की तेलात आपण मसाले घालून घेऊया. आपलं तेल घालून झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये सगळे मसाले घालून घेणार आहोत. मीठ, आता आपण थोडंसं काळं मीठ घालून घेणार आहोत, त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत आपण. तर आता आपले सर्व पदार्थ घालून झालेले आहेत, मसाले घालून झालेले आहेत. आपण याला फेटून घेऊया. तर आपण आता हे सर्व छान असं मसाले फेटून घेऊया. मसाले आपले छान असे एकजीव झालेले आहेत. आता आपण त्याच्यामध्ये बेसन, कॉर्नफ्लॉवर वगैरे घालून घेऊया. तर आता आपण याच्यामध्ये बेसन घालून घेऊया. बेसन घालून झालेलं आहे आपलं. मैदा घालूया.
आणि कॉर्नफ्लॉवर घालून घेऊया. तर यांना छान असं आपण मिक्स करून घेऊया. आपल्याला छान असं घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आता आपण पाणी घालून घेणार आहोत. जमेल तसं पाणी घालायचं, अगदी पातळ नाही करायचं आपल्याला, व्यवस्थित असं आपल्या याचा घट्ट गोळा झाला पाहिजे. जास्त घट्टही नाही, जास्त पातळही नाही. तर व्यवस्थित असं त्याला आपले मिक्स झालं पाहिजे आणि जास्त घट्टही नाही, जास्त पातळही नाही करायचं आपल्याला, कारण आपले चणे त्याच्याला त्याला व्यवस्थित असे कोट झाले पाहिजे. तर आता गॅसवर आपण कढई ठेवलेली आहे तापायला, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि तेल आपलं छान असं तापलेलं आहे. तर आता आपण काय करू, एक एक करून म्हणा किंवा तुम तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही हे छोले त्याच्यामध्ये सोडू शकता. एक एक करून सोडा किंवा मग कसेही सोडा तुम्ही ते. तर आता मी सगळे सोडून घेते आणि नंतर दाखवते तुम्हाला. तर आपले चणे टाकून झालेले आहेत, तर आपण व्यवस्थित असे त्याला मिक्स करून घेऊया. मीडियम गॅसवर आपल्याला तळायचे आहेत, म्हणजे छान असे तळून होतात आपले. जरी हे चिकटलेले असले तरी ते तळल्यावर अगदी मोकळे मोकळे होतात, अगदी कुरकुरीत झाले की एकदम छान असे होतात. तर मी व्यवस्थित आता यांना तळून घेते. आता छान असे आपले तळून झालेले आहेत, तर आता आपण ते काढून घेऊया. तुम्हाला अजून कडक हवे असतील तर तुम्ही अजून ते तीन चार सेकंद ठेवू शकता, पण आता आपण काढून घेऊया त्यांना. छान असे कुरकुरीत आपले chana koliwada झालेला आहे. अगदी आतून अगदी सॉफ्ट आणि वरून अगदी कुरकुरीत असं झालेलं आहे. तर आता मी अशा प्रकारे सर्व चणे तळून घेते आणि तुम्हाला त्याच्यानंतरच दाखवते. आता अशा प्रकारे मी सगळं तळून घेते. छान असे आपले तळत आहेत. बघा तुम्ही, असा चांगला खुळखुळ खुळखुळ असा आवाज येत आहे त्याच्यामध्ये. तर आता मी हे काढून घेते आणि सर्व तळून झाल्यावरच तुम्हाला मी दाखवते. आता आपले सर्व चणे मस्त असे तळून झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता किती असे कुरकुरीत झालेले आहेत. असा आवाज येतोय, खळखळ खळखळ असा आवाज येतो, म्हणजे आपल्या चणे छान असे तळून झालेले आहेत. आता आपण काय करणार आहोत, हा जो मी लसूण घेतलेला आहे, साल न काढताच लसूण घेतलेला आहे आणि असाच लसूण घ्यायचा आहे. तर तो लसूण मी आता तळून घेते. तो लसूण आपल्याला अगदी छान असं तळून घ्यायचा आहे.
तर लसूण तळून झाला की दाखवते. तर आता आपलं लसूण छान असं तळून झालेलं आहे. तर आपला चना मसाला खाण्यासाठी अगदी रेडी झालेला आहे. अशा प्रकारे तुम्ही चना मसाला करून बघा. तर माझी आलं लसूण पेस्ट टाकायची राहिली होती, तर ती मी नंतर टाकली, तिचा काही आपण व्हिडिओ घेतलेला नाही आहे, मी विसरले होते, करून ठेवली होती पण ती विसरले होते टाकायची, तर नंतर टाकली. तर आता आपण याच्यावर असं थोडासा चाट मसाला टाकून घेऊया आणि थोडंसं लाल तिखट टाकून घेऊया, म्हणजे खाण्यासाठी अगदी आपलं रेडी झालेली आहे. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुमच्या काही कमेंट असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका.